त्यांना काय, त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास यंत्रणेतले, ईडी, सीबीआय, अजून एक आहे ना कोणता आहे तो income tax, हे तीन लोक आहेत.
I T income tax.
हे तीन कार्यकर्ते वापरतीलच ना. खोटे आरोप लावून कोणाला आतमध्ये टाकायला त्यांना सोपंच आहे. त्यांनी इतके इतके दिवस दहा वर्ष अनेकांना ईडी लावली, कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का? नाही काढला. अनिल देशमुखावर शंभर कोटीचा आरोप लावला, अखेर त्याच ईडीनं कोर्टामध्ये एक कोटीवर आले. शंभर कोटीचा आरोप कशाला लावला? मग एक कोटीवर आले. एक कोटी कुठून, शंभर कोटी कुठं? हे नुसतं maharashtra त नाही, सगळ्या देशामध्ये हे चाललंय. खोटे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श, आणि तिकडे राहिले तर बदमाश आदर्श.
हे भाऊ, पण आता अभिजित पाटील जे आहेत त्यांच्या साखर कारखाना, त्यांच्या ताब्यात असलेला साखर कारखाना सील केला गेला आणि त्यामुळे ते फडणवीसांना भेटले आणि कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला महायुतीच्या उमेदवारांचा.
भाजपचा.
त्याने बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला.
हे कसं?
खरं तर निवडणूक आयोगाने devendra fadnavisवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, माझा मी मागणी करणार. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आलो, असं तुमच्या टीव्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. ठीक आहे, माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने devendra fadnavisवर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.